आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार श्रद्धा सुनील शिंत्रे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन होते. या निमित्ताने नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार विनोद बिलावर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. वास्तविक विनोद बिलावर यांनी राष्ट्रवादी व महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या दोन्ही उमेदवारांवर जातीच्या मुद्द्यांवरून टीकेची झोड उठवली आहे आणि रणांगणात आपण स्वतः शड्डू ठोकला आहे. आज त्यांनी शिवसेना ठाकरे पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला हजेरी लावल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून शहरात एक चर्चेचा विषय बनला आहे.
उबाठा गट गडहिंग्लज शहरातून एक जागा लढवत आहे आणि आज त्यांचं प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होतं आणि मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असल्यामुळे त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक एकच्या पूनमताई मेत्री या ठिकाणी आले आहेत माझ्यासोबत. आता ही सुरुवात झाली आहे. काल माघारचा अंतिम दिवस होता आणि आज सुरुवात झाली आहे. नगरपालिकेचा जी निवडणुकीचा रंग आहे त्याला कुठेतरी आता सुरुवात झाली आहे. मित्रांनो, मी आता अपक्ष म्हणून असलो तरी मला जे रिस्पॉ म्हणजे लोकांच्यातून उत्साह होत आहे की तुम्ही आमच्या प्रभागात या. शहरातील अकरा प्रभागातून अनेक मतदार राजा देखील मला बोलवत आहे की तुम्ही काम करत राहा. ही येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवारावरती जे अन्याय झाला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी मित्रांनो जे मतदार राजा आहेत ती फक्त दोन तारखेची वाट बघत आहेत. माझ्यासोबत जे आता श्रद्धा शिंत्रे मॅडम असतील, पूनमताई असतील, आणखीन जे कोण येणार आहेत त्या सर्वांना घेऊन येत्या ह्या नगरपालिका निवडणुकीमध्ये मी व माझे जे कोण अपक्ष उमेदवार सहकार्य करतील किंवा उबाठा गटाचे जे सहकार्य करतील त्या सर्वांना घेऊन गडहिंग्लज शहरातील सुज्ञ मतदार येत्या दोन तारखेला आम्हाला सर्वांना बहुबल मतानं मतदान करतील व तीन तारखेला गुलाल नगराध्यक्ष पदासह एक वेगळा इतिहास गडहिंग्लजच्या नगरपालिकेत घडल्याशिवाय राहणार नाही. कारण ही भूमी छत्रपती शाहू महाराजांची आहे, ही भूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, ही भूमी आदरणीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आहे. हे जनता सगळी मित्रांनो जाणून आहे की आज जे अन्याय झाला आहे अन्यायाला वाचा फोडण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जो मान सन्मान मिळत आहे तिथंच मला विजयाची खात्री आहे. आणि ह्या विजयाचा गुलाल माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या इकडची एक मोठी बहीण आणि ह्या एक मोठी बहीण, जे दोन बहिणींचा ज्या मित्रांनो एक भावाला मदत करण्याची वृत्ती जागी होती त्यावेळेला गडहिंग्लज शहरातील चौदा हजारापेक्षा जास्त महिला भगिनी या भावाला म्हणजे माझ्यासारख्या छोट्याशा नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवाराला जेव्हा मतदान मिळेल त्यावेळेला गडहिंग्लज शहरातील मित्रांनो मतदार राजांचा जो कौल असणार आहे ते तीन तारखेला गुलाल लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं गुलाल आपलाच असणार आहे आणि विजय भाव हे आपलाच असणार आहे. मी एक साधा माणूस आहे, कामाचा माणूस आहे, कामाच्या माणसाला मदत करावी एवढीच या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.